अमृतसर पंजाब येथील मुख्य चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्या शर्मा नामक व्यक्ती व त्याच्या साथीदाराला कठोर कारवाई करून देशविघातक कृत्य केल्याप्रकरणी कारवाई व्हावी या हेतूने भुसावळ तालुका बौद्ध महासंघ जिल्हा जळगाव यांच्या वतीने प्रांत अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी बहुसंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी व नायब तहसीलदार प्रीती लुटे यांना हे निवेदन सादर करण्यात आले. या दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी या हेतूने भुसावळ येथे निषेध व्यक्त करण्यात आला व याकरता भुसावळ प्रांत अधिकारी कार्यालयात हे निवेदन देण्यात आले. यावेळी घेतलेल्या मुलाखती.
नमो बुद्धाय. मी विजय रामदास बारे. आम्ही आमचा ग्रुपच्या हिशोबाने आम्ही पाच लोक कुल्लू मनाली या ठिकाणी फे फिरायला गेलो होतो. आमचा टूर होता, परंतु आम्हाला चॅनलच्या माध्यमातून जेव्हा कळलं की अमृतसर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना एक शर्मा नामक व्यक्तीने केली, तेव्हा आम्ही त्या ठिकाणी आमचा टूर डायव्हर्ट करून दोन दिवसाचा टूर आम्ही अमृतसर ठेवला. त्यानंतर आम्ही त्या अमृतसरला गेल्यावरती पुतळ्याजवळ त्या ठिकाणी गेलो तर न्यूज चॅनल या टी व्ही माध्यमाचे जेही लोक आम्हाला भेटले, आम्ही त्यांनाही जाहीर निषेध केला व आम्ही सांगितलं की याच्या मागं कमीत कमी चार पाच लोकांचा हात आहे, कारण की पुतळ्यावरती शिडी लावणे हे एका माणसाचं काम नाही आहे. शिडी, घन एवढं साहित्य कोणी आणून दिलं त्यांना, तर कोणती शक्ती यांच्या मागं काम करते याचा छडा लावावा. त्या ठिकाणी अमृतसरलाही आम्ही हेच सांगितलं आहे. पोलीस प्रशासनाचाही निषेध केला आम्ही त्या ठिकाणी, कारण की हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन होतं त्या ठिकाणी ना, भर वर्दळाचा चौक, गोल्डन टेम्पल जवळजवळ पाचशे मीटरवरती आहे त्या ठिकाणी ना, अशा ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होणे हे फार दुःखद घटना आहे.
वंदना सोनवणे. पंजाब येथील अमृतसर ही जो इथे जो घटना झा झालेली आहे, ज्या माणसाने हे कार्य केलं आहे बाबासाहेबांच्या मूर्तीची विडंबना करण्याचा, तर याचा तर आम्ही जाहीर निषेध करतोच आहे. बाबासाहेबांच्या तुम्ही मूर्त्याच तोडू शकता, पण त्यांचे जो आचार विचार आहे ते आमच्या मनातून काढू शकत नाही. आणि पुतळ्या याच्यामागे जो कोणी संघटना, जो कोणी सरकार असेल, जो प्रत्येक वेळी फक्त बाबासाहेबांचीच विडंबना करण्याचं काम करत आहे, याच्या माग या माणसाच्या मागचा जो कोणी असेल त्यालाही पटकन शोधून त्यालाही शिक्षा देण्यात यावी असं मी सांगते.
राज्यघटना आहे. प्रत्येक मनुष्य, प्रत्येक जाती धर्माचा मनुष्य त्या राज्यघटनेच्या अंमलबजावणी करतो आणि त्याच्या तत्वानुसार चालतो. त्या तत्वज्ञान आणि तो महामानव असं ज्यांनी ती राज्यघटना लिहिलेली आहे त्या महामानवांचे विचार आणि आपण सर्व अंगीकारून आज पुढे जातो आहोत. महिला शिकत आहे, पुरुष शिकत आहे, सर्व जाती धर्मावर सर्व शिक शिक्षण घेत आहे आणि पुढे जात आहे. मग मला सांगा, बाबासाहेबांची मूर्ती किंवा त्यांची प्रतिमा यांना तोडून तुम्हाला काय मिळणार आहे? आणि वारंवार असे तुम्ही हे करून तुम्हाला काय साध्य होणार आहे? आणि मूर्ती तोडली म्हणजे त्यांचे विचार तुटणार आहे का? हे सर्वांना मला प्रश्न आज सर्वांनाच आम आम्हा सर्व इथे जे माझे महिला भगिनी बांधव आलेले आहे त्या सर्वांना भेडसावत आहे. आज पूर्ण तमाम जी जनता आहे, बौद्ध जनता आहे, ती उफाळून गेलेली आहे.